तुमचं स्वागत करतो. आम्ही यावर्षी वराहासोबत कृषी सारथीने एक नवीन महत्त्वाकांक्षी आणि विदर्भ मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा असा एक प्रयोग म्हणू आपण त्याला बायोचार निर्मितीचा तो घेऊन आलो आहे. या बायोचार निर्मितीसाठी आपल्याला सगळ्यात सोपं म्हणजे आपल्या पराठी, जे की आपण कापूस वेचल्यानंतर जे काही खुट्या राहतात आणि तूर कापल्यानंतर ज्या काही आपल्या खुट्या वाचतात त्याच्यापासून आपण हा बायोचार म्हणजेच कोळसा तयार करणार आहे. आता हे आम्ही मागच्या आठ ते दहा दिवसापासून वेगवेगळ्या गावांमध्ये शेतकऱ्यांना सांगत आहे की तुमची पराठी जाळण्यापेक्षा हा जर बायोचार तुम्ही करून तयार करून घेतला आणि हा जर जमिनीत आपण जर टाकला तर याचे उत्तम प्रकारचं खत बनते. हे जर तुमच्या जमिनीत असेल तर तुमची जमिनीची पाणी धरून ठेव ठेवण्याची क्षमतासुद्धा वाढते. आणि एवढंच नाही तर आपल्या जमिनीतला जो ऑर्गॅनिक कार्बन आहे ज्याच्यामुळे उत्पादकता आपल्या जमिनीची वाढते, तो ऑर्गॅनिक कार्बनसुद्धा या बायोचारमुळे आपला जमिनीतला वाढतो. आणि हा सर्व उपक्रम जो आहे हा सर्वच्या सर्व उपक्रम शेतकऱ्यांसाठी एकदम मोफत आहे. आपल्यासोबत नागने सर आहेत वराहाचे, ते आपल्याला बायोचारबद्दल त्याचे फायदे काय आहेत ते सांगतील आणि हा कसा आपण बनवला आणि आता याचे कोण्या पद्धतीनं आपण हे राबवणार आहे उपक्रम त्याबद्दल आम्हाला सांगा सर.
नमस्कार. तर आज आपण कृषी सारथीसोबत बुलढाणा जिल्ह्यामध्ये हा आज ट्रेनिंग प्रोग्राम ठेवलेला आहे बायोचारचा. आणि आ तुम्ही जर पाहू शकाल इथं ह्या कंटेनरमध्ये तुम्ही बायोचार पाहू शकताय. तर बायोचार हा आहे काय, आपण इथून सुरुवात करूया. तर बघायला गेलं फिजिकली विजिबली हा कोळशासारखाच दिसतो, पण ह्याचं जे आपण ह्याचं हे जो बनवतो त्याला आपण काही शास्त्रीय पद्धतीनं त्याला बनवतो कमी ऑक्सिजनच्या प्रोसेसनी. तर ह्याचा फायदा काय होतो आपल्या शेतामध्ये, पहिला तर ह्याची पाणी धरून ठेवायची क्षमता जास्त आहे. तर आपल्या भागामध्ये बऱ्यापैकी रेनफेड म्हणजेच फक्त पावसाच्या पाण्यावर अवलंबून असणारे शेतकऱ्यांचं प्रमाण खूप आहे. तर तुम्ही ह्याचा वापर आपल्या शेतीमध्ये करू शकता, जेणेकरून आपली जमिनीची पाणी धरून ठेवायची क्षमता वाढेल. दुसरं जीवजीवाणूंचं जे प्रमाण आहे आपल्या शेतीमधलं ते बायोचारमुळे चांगल्या पद्धतीने वाढू शकतं. तसंच आपल्या जमिनीचा कार्बन आहे जो आपण म्हणू शकतो की आपल्या मातीसाठी एक प्रकारचा अमृत आहे. किंवा आज आपण जे ज्या प्रकारे पाहतो की आपल्या जमिनीतला ऑर्गॅनिक कार्बन कमी होतो, ज्यामुळे उत्पादकता कमी होते आणि जमिनीची एक सुपीकता पण काही प्रमाणात कमी होते. तर आपण जर हा बायोचार आपल्या शेणखतासोबत, कॉम्पोस्टसोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या ऑर्गॅनिक मॅन्युअरसोबत मिक्स करून जर आपल्या शेतामध्ये वापरला तर तो आपल्या शेतामधल्या जीवजीवाणूंचं प्रमाण वाढवेल, आपल्या जमिनीला जिवंत करेल, त्याचबरोबर आपल्या जमिनीची एक पाणी धरून ठेवायची क्षमता पण चांगल्या पद्धतीनं वाढवू शकतो.
आणि सर, म्हणजे शेतकऱ्यांना आम्ही हे जे प्रयोग आपण करतोय त्याच्यासाठी हे पण आम्ही म्हणजे तुमच्याकडून एकदा शेतकऱ्यांना सांगा की याच्यासाठी कुठलाही खर्च आपण आकारत नाही आहे. फक्त शेतकऱ्यांना एका जागी हा सगळा बायोमास म्हणजेच ह्या सगळ्या पराट्या किंवा कुट्या तुमच्या शेतातल्या एका जागी सगळ्या जमा करून ठेवायच्या आहेत. आमची टीम येईल आणि हे सगळं करत असताना फक्त तुमचा माणूस तिथे असणं, हे सगळं आमच्या लोकांसोबत त्याला मदत करण्यासाठी असणं आवश्यक आहे. याच्या व्यतिरिक्त आम्ही एक रुपयाही हा प्रयोग राबवण्यासाठी तुमच्याकडून घेत नाही. सर, आणखी काही विशेष?
तर ह्यामध्ये माझं आव्हान हेच असेल इथल्या आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांना की पराट्या असोत किंवा तुरीचं जे खुट्या राहतात ते जाळण्याऐवजी एका शेताच्या कोपऱ्यामध्ये बांधाशेजारी आम्हाला गोळा करून द्या. आम्ही कृषी सारथीच्या मदतीनं त्याचा बायोचार बनवू आणि तो बायोचार आम्ही तुम्हालाच तुमच्या शेतामध्ये वापरण्यासाठी मोफत देऊ. ह्यासाठी तुमच्या सहकार्याची आणि तुमच्या थोड्याफार शेतावरील मदतीची आवश्यकता आहे बस. आणि तुम्ही हा तुमच्या जमिनीमध्ये वापरून तुमच्या जमिनीच्या सुपीकतेकडे वाटचाल करू शकता.
धन्यवाद सर, तुम्ही इथे आले आणि मी स्पेशली वराहाचे खूप आभार मानेल की ज्यांनी विदर्भासारख्या एरियामध्ये येऊन हा प्रोजेक्ट राबवण्यासाठी कृषी सारथीसोबत काम करण्यासाठी तुम्ही होकार दिला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि माझं फक्त एकच आव्हान असेल की आपण फक्त ह्या सगळ्या गोष्टी जाळून वाया गमावल्यापेक्षा याचं खत बनवून आपल्या जमिनीत टाकू आणि ते मोफत तुम्हाला भेटणार आहे, हे मी पुन्हा एकदा सांगतो. आणि जर तुम्ही ते टाकलं तर तुमच्याच जमिनीची उत्पादकता वाढेल, सुपीकता वाढेल.